सन्मान करायचे आदरणीय Divya Shinde.
बघा इकडे.
आदरणीय Divya Shinde यांना मी विनंती करतो की आपण संस्थेला शुभेच्छा द्यायच्या.
अ, सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय आणि जय भीम सुद्धा. मी आज बघितलं, मला बघून खूप आनंद झाला ॲक्च्युली की सर्व सर्व प्रकारचे लोक इथे बसले आहेत. म्हणजे मला असं एक्सपेक्ट होतं की हा स- अ, म्हणजे रयत संस्थेचा कार्यक्रम आहे तर फक्त नाही का माझ्या वयाचे एज ग्रुपचे सगळे लोक असतील, पण मी ॲक्च्युली स्टन आहे की सगळ्या प्रकारचे सगळे वयोगटातले लोक इथं आहेत. मी तुमचं खरंच अभिनंदन करते. आणि आत्ता मला जस्ट काका माझे दिसलेत, तर त्यामुळे मला आता जास्तच आनंद झाला आहे. आणि मी रयत शिक्षण संस्थांचं खरंच मनापासून अ, आभार व्यक्त करते की या जगामध्ये ना आत्ताचं जे युग आहे, मला असं वाटतं की मी एक एज्युकेटेड पर्सन आहे. I have completed my graduation, I am pursuing law. मी अशा भागातून येते की जिथे आदिवासी पट्टा जास्त आहे. अ, जुन्नरमध्ये ओतूर असं गाव आहे जिथे आदिवासी पट्टा जास्त आहे. तिथल्या लोकांना अ, शिक्षण वगैरे ह्या गोष्टी थोड्याशा दाराच्या बाहेर आहे त्यांच्या, कारण त्यांना दिवसभर काय आपण कमवतोय ते तुम्ही संध्याकाळी खाताय या गोष्टीवरती त्यांचा जास्त भर आहे. त्यामुळं ऑब्व्हियसली ज्या लोकांना अन्न पाण्याचा जास्त अ, म्हणतो ना आपण त्रास होतो, कमवण्याचा त्रास होतो, त्या लोकांचं शिक्षणाकडे लक्ष जाणारच नाही. पण त्या दिवशी जेव्हा मला सरांनी त्यांची व्हिडिओ क्लिप दाखवली की कशा प्रकारे तुम्ही अ, गरजू विद्यार्थ्यांना मदत करताय, कशा प्रकारे त्यांना प्रोत्साहन देताय की तुम्ही शिक्षण घ्या. ॲब्सल्युटली व्हेरी वेल सर, तुम्ही जे काम करताय त्याच्यासाठी तुमचं खूप खूप आभार. आणि आज जो वर्धापन दिवस आहे त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. अ, मी आजच्या युवा पिढीला बस इतकंच सांगू इच्छिते की अ, तुम्ही जे पण करताय, तुमच्या हिमतीवरती तुम्ही जे पण करताय त्याची जबाबदारी घ्यायला शिका. अ, मी हे उदाहरण आहे की मी जे बोलते मी त्याचा शंभर टक्के विचार करते आणि पूर्ण बाजूने करते की त्या व्यक्तीला कसं वाटेल, हा व्यक्ती ह्या विचाराचा याला कसं वाटेल, तो शंभर टक्के विचार करून मी ती गोष्ट मांडते. भलेही मला जर विरोध झाला तर मी त्या गोष्टीची पूर्ण जबाबदारी घ्यायला तयार असेल, ही ताकद माझ्यात आहे. मग तुम्ही जी गोष्ट बोलताय ती चुकीची असली तर मान्य करायला शिका, बरोबर आहे तर त्या गोष्टीवरती ठाम राहायला शिका. ज्यावेळेस तुम्ही ठाम राहाल त्यावेळेस तुम्ही जग जिंकलेलं असणार. हे हा अनुभव आहे माझा.
आणि मी म्हणजे कुसुमाग्रजांची खूप जास्त मोठी फॅन आहे, त्यामुळे मी त्या चार लाईन तुम्हाला सांगेल ज्या मला प्रोत्साहित करतात माझ्या आयुष्यामध्ये. त्या कणा कवितेच्या आहेत. त्या कणा कवितेच्या चार लाईन अशा आहेत शेवटच्या की मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. आणि मी ग्रॅज्युएशन डेजला असताना my teacher, one of name as Sonone sir, who teach me that line की the woods are lovely dark and deep, but I have promise to keep miles to go before I sleep, miles to go before I sleep. ह्याचा खूप डीप मिनिंग आहे, जो की हे सांगतो की हे जग खूप वाईट आहे, हे जग खूप त्रासाने भरलेलं आहे, हे जग खूप टफ आहे, ज्या टफ जगामध्ये तुम्हाला चालत राहायचं जोपर्यंत तुमचा मृत्यू होत नाही. आणि हे मला खूप ऊर्जा देतं की मला हे माहिती आहे की चार लोक माझ्यावरती विश्वास ठेवून आहेत आणि तो विश्वास मी कधी ढासळू देणार नाही. जोपर्यंत या जीवामध्ये श्वास आहे तोपर्यंत हा जीव चालत राहणार, तुमच्यासाठी चालत राहणार, या सरांसाठी चालत राहणार जे आपल्या शिक्षणासाठी एवढी धावपळ करतात आहे. आणि सर्वांना माझ्या मम्मी पप्पांच्या इच्छे दिसतात आहे, त्यामुळे मला हे सांगू इच्छित आहे की माझे वडील, माझे मम्मी पप्पा आहेत खूप स्ट्रॉंग आहेत. आत्ता जरी मी तुटले गेले किंवा मी ढासळले गेले ना, ते मला फक्त एवढंच सांगतात, Soni it's okay, it's very okay, आम्ही तुझ्या सोबत आहेत, तू जे पण करशील त्या गोष्टीत आम्ही तुझ्या सोबत आहे. आणि ते खूप मला प्रोत्साहित करतात. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की तुमच्या मुलांनी तुमच्याकडे एखादा प्रस्ताव ठेवलाय की मला हे करायचंय, त्यांना प्रोत्साहन देत चला. भलेही ती गोष्ट मायनसमध्ये असू द्या त्यावेळेत, ते पॉझिटिव्ह वे मध्ये कशी आणायची हे आपल्या मुलांना चांगलंच कळतं, कारण आपलंच रक्त आहे त्यांच्यामध्ये ऑब्व्हियसली. तर तुम्ही त्यांना प्रोत्साहन देत चला, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि thank you so much for inviting me, thank you so much. मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.